तुकाराम महाराज यांचा अभंग या ठिकाणी गात आहे. आ, गर्वाने वागू नको भल्या माणसा, गर्वाने वागू नको भल्या माणसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा. शेतीमध्ये बैलगाडी आहे कुणाची, शेतीमध्ये बैलगाडी आहे कुणाची, स्वतःच्या देहावर फौज यमाची, स्वतःच्या देहावर फौज यमाची. गर्वाने वागू नको भल्या माणसा, गर्वाने वागू नको भल्या माणसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा. धन दौलत तुझी तीन लाखाची, धन दौलत तुझी तीन लाखाची, साडेतीन हात जागा ठेवली हक्काची, साडेतीन हात जागा ठेवली हक्काची. ए गर्वाने वागू नको भल्या माणसा, गर्वाने वागू नको भल्या माणसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा. तुका म्हणे भले भले गेले उडूनी, तुका म्हणे भले भले गेले उडूनी, सद्गुरु वाचूनी मार्ग पहा शोधुनी, सद्गुरु वाचूनी मार्ग पहा शोधुनी. गर्वाने वागू नको भल्या माणसा, गर्वाने वागू नको भल्या माणसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा, कोण दिवस येईल कसा नाही भरवसा.